नमस्कार मित्रांनो, मी मी निलेश आगरे पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील एक सुंदर अशी रेसिपी की सालणं कशी बनवतात, फणसाची सालणं कशी बनवतात ते मी तुम्हाला आता दाखवतोय. तर आई आता सालणं बनवते, थोडीफार आता झालेत बनवून. अशा प्रकारे हा फणसाचा रस काढून त्याच्यामध्ये रवा किंवा आपल्या ता वेलची, तांदूळ भरडून कर असं वेगवेगळ्या प्रकारे असं केलं जातं.
वेलची.
गूळ, खोबरं असं अशा पद्धतीने टाकून हा पदार्थ बनवला जातो. हा ये आणि परी पण आले. तेव्हा तू खाल्ला काय बघ, खाल्ला तू? माम खाल्ला? माम खाल्ला तू? मग घे ना, हे बघ, हे बघ, आईने बघ काय बनवलंय,
हे बघ, ह्या घे, हे काय
घे लवकर.
खाया घे, खाया घे, घे खाया बाबा घे. हा खायाचा.
पल्लव काका कशाला फोन करतोय बघ जरा. हा हा आलो. तर अशा पद्धतीने त्याची मांडणी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ह्याच्यात काय पाणीच असतं ना, याला काय तेलाची गरज नाही लागत.
हा
पाणी ठेवलं आहे त्याच्या खाली, म्हणजे आपण उकडीचे मोदक कसे बनवतो तशा प्रकारे हा पदार्थ बनवला जातो. कारण आपण लेट आलो त्याच्यामुळे रेसिपी सुरुवातीपासून काय आपल्याला करता आली नाही. जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवतो. तर किती मिनिटं ठेवायला लागतं आहे त्याच्यात?
हे ते अर्धा तास
तरी अर्धा तास त्याला असं चांगल्या प्रकारे असं विस्तव लागायला पाहिजे.
हं.
आपण काय गॅसवरती किंवा चुलीवरती पण करू शकतो, पण चुलीवरती एकदम टेस्टी. अशा प्रकारे ठेवायचे.
झाला.
आता मित्रांनो अशा पद्धतीने झाकून ठेवल्याच्यानंतर अर्ध्या तासाने ते आपण काढणार आहेत. काढल्याच्या नंतर पण मी तुम्हाला दाखवेन. बघू तेवढा टाईम काय असेल आपल्याला दाखवायला. तर आता आपल्याला कामं पण आहेत बाकीची. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सालणं बनवतात. काय काय जण सांदण म्हणतात, काय काय सालणं म्हणतात. प्रत्येकाच्या बोलीभाषेत वेगवेगळ्या असा हा पदार्थाचं नाव असतं. तर तुम्ही पण तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
एवढाच राहिला पीठ.
हा.
बाय तांब्या भरून पाणी आण.
काय खा खा. घे.
तर मित्रांनो आता अर्धा तास झाला आहे, आता काढूया आपण. हां
हा. दो दोन हवलं नाही आहे पडशील पण.
नाही ते पावसाळ्यात
हम्म. गरम गरम पाणी भरा दे.
काढ आता.
बबलू पडत का?
तर अशा पद्धतीने काढायचे आणि थोडंसं पाणी घ्यायचं, थंड पाणी. त्या थंड पाण्यामध्ये ठेवल्यानं का मग ते आपणच निघतं. ते कशा पद्धतीने बाहेर काढतात ते पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्या खालती असं पाणी ठेवलं असतं, त्याच्या खाली डबा आहे, कारण ते जास्त खाली जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी खाली डबा ठेवून कर त्याच्यावरती एक डिश ठेवली आणि त्याच्या त्याच्यावरती आपण हे अशा पद्धतीची सांदण्याच्या वड्या ठेवल्या होत्या. आता ते आपण आता काढणार आहोत, तर थंड होऊ देत. हे बघा, मग जर असे पाण्याच्या आतमध्ये ठेवले ना, थोडं थंड झालं की ते आपणच निघतात, असे ठोकून काढायचे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्ही पण बनवलेली रेसिपी आम्हाला यूट्यूबवरती पाठवा, आम्ही पण बघू. जर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली आवडली असेल तर मित्रांनो नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत. चला तर सर्व अशा प्रकारे सर्व काढून झालेत. तर बाय बाय.